नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
खुशखबर,एसटी महामंडळाची आवडेल तिथं प्रवास योजनेच्या दरात बदल. महाराष्ट्र राज्यात आणि राज्याबाहेरील 4 किंवा 7 दिवसांचा प्रवास करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं आवडेल तिथं प्रवास ही योजना सुरू केली आहे. आता या योजनेअंतर्गत प्रवासाच्या पासच्या मूल्यात काही दिवसांपूर्वी बदल करण्यात आला आहे. त्यानुसार विविध प्रकारच्या पासचे दर 200 ते 800 रुपयांपर्यंत कमी केलेत. 4 किंवा 7 दिवसांचा प्रवास करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं आवडेल तिथं प्रवास ही योजना सुरू केली आहे. आता विविध प्रकारच्या पासचे दर 200 ते 800 रुपयांपर्यंत कमी केले आहेत. 5 ते 12 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी 50% सवलतीचे दर या पासमध्ये उपलब्ध आहेत. साध्या एसटी बसमधून सवलतीच्या प्रवासासाठी पूर्वी 1814 रुपये शुल्क होते, ते आता 1364 रुपये इतके शुल्क असून पूर्वीचे शुल्क 450 रुपयांनी कमी केलंय. तसेच 12 मीटर ई बस शिवाईच्या पासचे दर 2861 रुपयांवरून 2072 रुपयांपर्यंत कमी केलेत. यामध्ये पूर्वीचे दर 789 रुपयांनी कमी करण्यात आले आहेत. 4 दिवसांकरता पाससाठी प्रौढ प्रवासी साधी गाडीचे जुने दर 1814, नवीन दर 1364 आहेत. शिवशाही गाडीचे जुने दर 2533, नवीन दर 1818. ई शिवाई गाडीचे जुने दर 2861, नवीन दर 2072. मुले प्रवासी साधी गाडीचे जुने दर 910 आणि नवीन दर 685. शिवशाही गाडीचे जुने दर 1269 व नवीन दर 911. 7 दिवसांकरता पाससाठी प्रौढांसाठी साधे गाडीचे जुने दर 3171, नवीन दर 2382. शिवशाही गाडीचे जुने दर 4429, नवीन दर 3175. ई शिवाई गाडीचे जुने दर 5003 आणि नवीन दर 3619. मुलांसाठी साधी गाडीचे जुने दर 1588, नवीन दर 1194. शिवशाही गाडीचे जुने दर 2217, नवीन दर 1590 असे आहेत.